साधकाच्या आध्यात्मिक वाटचालीमध्ये हा अहंकार जर एवढी आडकाठी निर्माण करत असेल, एवढा आड येत असेल, तर मुळात हा अहंकार निर्माणच का झाला असा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होणं सहज शक्य आहे. मग ह्याचं काही प्रयोजन आहे का, याचा काही उपयोग आहे का, ते थोडंसं आधी आपण समजावून घेऊया आणि तो उपयोग कुठपर्यंत आहे हेही समजावून घेऊया. या सगळ्याचं सुंदर विश्लेषण मदरनी आणि श्री अरविंदांनी केलेलं आहे. मदर म्हणतात की ॲस्पिरेशन, रिजेक्शन, सरेंडर ही जी पूर्णयोगातली तीन महत्त्वाची सूत्र आहेत त्यातलं सरेंडर, समर्पण हे जे सूत्र आहे त्याचा विचार करताना तुम्हाला ईश्वराला सर्वस्व समर्पण करणं अपेक्षित आहे. परंतु हे समर्पण करण्यापूर्वी आधी तुम्ही स्वतः स्वतंत्र असणं अपेक्षित आहे. म्हणजे काय समजून घेऊया. आपण एखादी गोष्ट दुसऱ्याला देतो असं जेव्हा म्हणतो तेव्हा ती गोष्ट आपली असली पाहिजे ना, स्वतःची असली पाहिजे, तर ती गोष्ट आपण कोणाला तरी देऊ शकतो. तसं आपलं अर्पण ईश्वराला करायचं आहे तर त्याच्यासाठी आपण स्वतः आधी स्वतंत्र व्यक्तिमत्व आहोत का याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि बहुधा असं लक्षात येतं की आपण स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून घडण्यासाठी आधी आपली पुष्कळ वाटचाल झालेली असावी लागते, तेव्हा आपण स्वतंत्र व्यक्ती म्हणून निर्माण होतो. तोपर्यंत आपण आपल्यासारख्या चार चौघांसारखाच एक समूहाचा भाग असतो, आपल्याला स्वतंत्र अस्तित्व नसतं. म्हणजे माझे विचार स्वतंत्र असले पाहिजेत, माझ्या कल्पना, माझ्या भावना, माझी मतं ही स्वतंत्र असली पाहिजेत आणि तेव्हा कुठे मग मी स्वतंत्र व्यक्ती म्हणू शकेन अशी माझी घडण झालेली असेल. त्यापूर्वी एक समूह जीवनाचा भाग म्हणून आपण चार चौघांसारखेच असतो.